मासे आणि गोड्या पाण्याचे मासे या बाबतीमध्ये दोन्ही असेल किंवा असायला पाहिजे. परंतु हे सगळं बोलत असताना मी स्पेशली पालघर जिल्ह्यासाठी बोलेल तर आजपर्यंत जेवढ्या आमच्या पालघर जिल्ह्यातला मच्छीमार आहे त्यांची नेहमी ओरड असते की शासन हे महाराष्ट्र शासन आमच्यावर नेहमी एक अन्याय करत असते. त्याच्यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागाला जास्ती एक झुकतं माप दिलं जातं आहे आणि पालघरला त्याच्यामध्ये नेहमी डावललं जातं आहे आणि त्याच्यामुळे काही शासनाच्या पॉलिसी नसल्यामुळे त्या कदाचित झाल्या असतील किंवा होत असतील, परंतु ह्या सगळं धोरण ठरवत असताना पालघर जिल्हा हा मच्छीमार म्हणून इथे मच्छीमारी करत असताना जो आमचा तिथला जो मासेमार आहे, मच्छीमार आहे, त्यांची जी बंदरं आहेत त्यांच्या बाबतीमध्ये या धोरणामध्ये एक चांगल्या तरतुदी असणं खूप आवश्यक असं मला वाटते. हा जो पालघर जिल्ह्यातला जो समुद्रकिनारा आहे याच्यामध्ये गाळ खूप ह्या बंदराच्या नजदीक भरलेला आहे. नौकाने ज्या भागातून होते तर त्या ठिकाणी एक स्पष्टपणे त्या भागातला जर गाळ काढला तर अतिशय चांगल्या पद्धतीने सातपाटी असेल, आमची उसरणे आहे, मोरबे आहे किंवा दातिवरे आहे. दातिवरे बंदर या ठिकाणी तर जवळपास बंद होण्याच्या स्थितीमध्ये आहे. दातिवरे खूप तिथे पहिल्या पूर्वी बोटी असायच्या, उसरणीला बोटी मच्छीमारीच्या असायच्या, परंतु ते बंद व्हायला लागलेले आहे. तर तिथे सुद्धा आपण त्या बाबतीमध्ये एक निर्णय घेतला पाहिजे असं एक या मला वाटते. पालघर जिल्ह्यामध्ये बरेचसे विषय आहेत, त्याच्यामध्ये मच्छीमारांची राहती घरं आहेत, तर त्यांच्या नावावर आजपर्यंत सातबारा कधी झाला नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा विकासाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्यांची घरं त्यांच्या नावावर नसल्यामुळे ते बेघर असल्यासारखीच आहेत. एखादी नैसर्गिक आपत्ती जर आली तर ती घरं फुटल्यानंतर त्यांचं जमिनीखाली म्हणजे घराखाली जमीन, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा विषय हा, तर त्यांना कुठेतरी एक शाश्वत असं त्यांना हक्काची जागा घराखाली जर नावावर झाली तर निश्चितच त्यांचा त्याच्यामध्ये फायदा होईल. बाकी मच्छीच्या संदर्भामध्ये इतर जे विषय आमचे आहेत, कोळंबी प्रकल्पासाठी जागा दिली आहे सहकारी संस्थांना, तर त्या त्यांना कायमस्वरूपी भाडेपट्ट्याने जे आहेत त्याच्यामध्ये कधी दर वाढ करायची वगैरे असली तर त्या बाबतीमध्ये शासन केलं तरी चालेल, कारण तसं आपलं धोरणामध्ये थोडं आपण काही जे आम्हाला कागद सबमिट केले तर त्याच्या बाबतीमध्ये तसं आपण दिले ते तलावाच्या बाबतीमध्ये आहे. तर जी खार जमिनी आपण ज्या कोळंबी प्रकल्पासाठी दिलेल्या आहेत, खास करून मच्छीमारी सहकारी संस्थांना किंवा मिठागरांसाठी, तर त्यासुद्धा जमिनीच्या बाबतीमध्ये एक स्वयंस्पष्ट धोरण राहिलं तर कायमस्वरूपी रोजगार त्या संस्थांच्या सभासदांना मिळेल असं या निमित्तानं मला ते नमूद करायचं आहे. आणि निश्चितपणे पापलेट हा आपला एक राज्य मासा आहे, तर त्याचं संवर्धन करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. आपण बाजारामध्ये नेहमी बघतो की छोट्या प्रकारचे पापलेट सुद्धा येतात आणि भविष्यामध्ये पापलेट हा नष्ट होईल, कागदावरच आपल्याला चित्रात दाखवावं लागेल.
वाळवी काढायच्या.
तर त्या बाबतीमध्ये आपण निश्चितच एक चांगलं धोरण घ्यावं आणि जो काही प्रजनन कालावधी आहे त्या प्रजनन कालावधीमध्ये शक्यतो मासेमारी करू नये असं मच्छीमार बांधवांना पण माझा आग्रह राहील. पण त्या बाबतीमध्ये स्पष्ट धोरण जर आलं पण ते कधी फ्लेक्झिबल ते फ्लेक्झिबल होत असते.
ते धोरण स्पष्ट आहे. प्रजनन कालावधी म्हणजे बंदीच आहे. नाही, फ्लेक्झिबल नाहीये.
हां.
आता असा आहे, तीनशे दोनचा कायदा आहे, तर म्हणून काही खून होणार.